आपल्या सगळ्यांच्याकडे एक पॉवरफुल वर्ड्स आहेत, ज्यामुळे आपण समोरच्याच्या मनात काय चाललं आहे हे लगेच ओळखतो. म्हणजे आपण <laughs> ज्योतिषी असल्यासारखंच लगेच ओळखतो. सो ते तीन वर्ड्स म्हणजे मला वाटलं म्हणून. सो हाय, मी Rutuja आणि आज आपण बोलतो त्या शब्दांबद्दल ज्यामुळे आपण खूप इमॅजिनेशन करतो आणि ॲक्च्युअलमध्ये आपल्याला समोरच्या माणसाच्या मनातलं कळलेलं नसतं, पण हे वर्ड यूज करून आपण फक्त अज्युम करतो की मला सगळं कळतं. मला वाटलं की तू पहिल्यांदा फोन करशील, मग मैत्रीण म्हणते मला वाटलं तू करशील म्हणून मी नाही केला. आणि मग ह्या वाटण्यामुळे आपल्या फ्रेंडशिपमध्ये, आपले कुठली पण नाते असू दे, त्याच्यामध्ये गॅप निर्माण होतो. का तर फक्त मला वाटलं म्हणून. आणि जे आपल्याला वाटत असतं ते नेहमी सत्यच आहे असं पण नाही आहे. मला वाटतं ह्या शब्दांनी आपण हजार गोष्टींचा तर्क लावतो, पण त्यातील 90% गोष्टी ह्या खऱ्या नसतातच. तर मला वाटतं आणि त्यातील सत्य काय, ह्यातला फरक काय आहे? तर समजा एखादा फ्रेंड आपला फोन नाही उचलला तर आपल्याला वाटतं की तो मला इग्नोर करतो किंवा ती मला इग्नोर करते. आपले समजा आईवडील आपल्याला काहीतरी ओरडले तर आपल्याला वाटतं की त्यांचं माझ्यावरती प्रेमच नाही आहे. सो त्याच्या माझ्या पाठीमागे काहीतरी रिझन असू शकतं. समजा आपला तो मित्र किंवा ती मित्र एखाद्या कामात असू शकते आणि आपले आईवडील जे आपल्याला बोलतात त्याच्या मागं पण रिझन असतं की आपण चांगलं काहीतरी करावं. सो हाच डिफरन्स आहे की मला वाटतं आणि त्यातलं सत्य काय आहे. सो आपल्याला जे वाटतं तसंच असू शकतं असं नाही आहे. सो त्यामुळे आपण समोरच्याची पर्सनॅलिटी आपल्याला जशी हवी आहे तशी आपण आपल्या मनात क्रिएट करतो. मला वाटतं हे ॲक्च्युअलमध्ये खऱ्या गोष्टीवर नसते, ते इमॅजिनेशन असते. म्हणजे जी आपली सिच्युएशन झाली त्याच्या पुढची जी सिच्युएशन आहे त्याच्यावरती आपण सगळे इमॅजिनेशन करत असतो आणि त्यामुळे आपण आपल्या मनात विचारांचं, तेही बिनपायाचं असलेलं राक्षस आपल्या मनात तयार करतो. मग आपण पुढचा विचार का बरं करत बसतो? कारण आपल्या मनाला क्लॅरिटी नको असते, इमॅजिनेशन हवं असतं. आणि त्यामुळेच हा जो मनाचा राक्षस आहे तो पुढच्या गोष्टी इमॅजिन करून ॲक्च्युअल जी सिच्युएशन आहे, ॲक्च्युअल जे घडले ते काय करतो, ते बाजूला ठेवतो आणि जे आपल्याला हवं आहे ते आपण <laughs> इमॅजिन करतो आणि मग आपल्याला सॅटिस्फॅक्शन भेटतं की हा म्हणजे हे असंच आहे असं आपल्याला वाटतं आणि त्यातून मिळणारं जे सॅटिस्फॅक्शन आहे ते आपल्याला आवडतं आणि त्यामुळे आपण पॅनिक होतो, आपल्याला जलस फील होतं आणि सेल्फ डाऊटसुद्धा होतो. तर आपण मला वाटतं हा शब्द मी विचार करेन, मी त्या समोरच्या माणसासोबत बोलून क्लिअर करेन असं आपण करूया. म्हणजे आपल्याला देखील आपल्या माइंडमध्ये ओव्हर थिंकिंग होणार नाही. आणि हे मला माहिती आहे, हे जितकं बोलणं सोपं आहे तितकं करणं देखील अवघड आहे. आपण सगळ्यांनाच हे सवय झालेली आहे, त्यामुळे आपण बदल करण्यास जरा पाठीमागे राहतो. पण आपण ट्राय तर करू शकतो ना. हळूहळू जेव्हा आपण हे दररोज करू तेव्हा आपल्या मनालाही सवय होईल. समोरचा माणूस काहीही वागला ना तरी आपलं एकच डायलॉग असतो, मला माहिती आहे तुला काय म्हणायचं आहे, मला माहीत आहे तुझ्या मनात काय आहे ते, मला सगळं माहीत असतं. <laughs> म्हणजे आपण काय गुगल आहे काय सगळं माहीत असायला? समोरच्याच्या मनातलं आपण कसं काय ओळखू शकतो? सो मला वाटतं ह्या आपल्या SEARCH ENGINEला थोडासा ब्रेक देऊन आपण त्या गोष्टीवरती प्रॅक्टिकल विचार करू आणि क्लॅरिटी आपण घेऊ. सॉरी हा, मी पण मला वाटतं म्हटले, पण मी पण प्रॅक्टिस करत आहे. So thank you for watching my video आणि बाय बाय.